शेतकरी मित्रांनो नमस्कार. साईनाथ रहाणे यूट्यूब चॅनलवरती आपणा सर्व शेतकरी मित्रांचं या ठिकाणी मी सहर्ष स्वागत करतो. आज एक खास असा विषय घेऊन मी तुमच्या तुमच्याकडे आलो आहे. याचं कारण आहे की बऱ्याच भागामध्ये वादळी वारं आणि पाऊस झालेला आहे आणि अशा ठिकाणी आपल्या ज्या डाळिंबाच्या बागा आहेत तर याला खूप सारा धोका त्या माध्यमातून होऊ शकतो. तर तो धोका आपल्याला टाळण्यासाठी काय उपाययोजना करता येईल तर त्याच्यावरती मी आज बोलणार आहे. विशेष करून तेलाचं संक्रमण वाढणार आहे आणि मग त्याच्यावरती आपल्याला वेळ निघून गेल्यानंतर खूप सारं नुकसान आपलं होतं. तर ते वेळ ज्याला काय म्हणतो आपण निघून जाण्याच्या अगोदर जी आपण ट्रीटमेंट करू तर ती खूप आपल्याला फायद्याची असते. म्हणून मी आजचा व्हिडिओ घेऊन आलो आहे. कारण सकाळीच बऱ्याच शेतकऱ्यांची कॉलिंग आली की साहेब आमच्याकडं वादळ झालं, पाऊस झाला, काही ठिकाणी गारपीट झाली, असे कॉल मला या ठिकाणी आलेत. आणि म्हणून मग मी ठरवलं की आता त्याच्यावरती व्हिडिओ करणं गरजेचं आहे. प्रत्येक शेतकऱ्याला आपण उत्तर देण्यापेक्षा आपल्या चॅनलवरून आणि आपल्या व्हॉट्सअप ग्रुपमधून जर आपण व्हिडिओ देऊन टाकला तर सोपं होऊन जातं. तर मूळ मुद्द्याकडं आपण या ठिकाणी येऊ की आता वादळ वारं आलंय, पाऊस झालाय, गारपीट झाली, तर मग आपलं काय काय नुकसान होऊ शकतं. तर पहिली गोष्ट ही आहे की बऱ्याच ठिकाणी जिथं वादळ झालंय, समजा ब्रँचेस फांद्या मोडल्या असतील तर त्या ठिकाणी ज्याला काय म्हणतो संक्रमण रोगाचं हे वाढू शकतं. म्हणजे बुरशीचा प्रादुर्भाव वाढू शकतो, तेल्याचा प्रादुर्भाव वाढू शकतो. तर तो एक प्रॉब्लेम आपल्याला होत असतो. किंवा फळं घासली जातात, जेव्हा झाड झाडामधून हे वादळ घोंगावतं तर त्यावेळेस फळं घासली जातात, फांद्या घासल्या जातात आणि झाडांना जखमा होतात. तर याच्यासाठी आपल्याला योग्य फवारणी म्हणजे रहाणे ॲग्रोचं जे हाय पॉवर आहे दोन मिली प्रति लिटर घेऊन फवारणी तुम्ही करू शकता. तर याच्यामुळे होणार काय आहे की ज्या बागेमध्ये तेल्यांचं संक्रमण होणार आहे ते थांबणार आहे. याच्यामध्ये हायड्रोजन पेरॉक्साईड हे अठ्ठेचाळीस टक्के आणि पाचशे पीपीएम सिल्वर नायट्रेट आहे. अतिशय स्ट्रॉंग प्रोडक्ट आहे. दोन एम एल पेक्षा जास्त कोणी घ्यायचा नाहीये. याची एक फवारणी करणं तुम्हाला खूप गरजेची आहे. आता ही फवारणी कोण करू शकतं? ज्याची बाग सेटिंगमध्ये आहे ते पण याची फवारणी करू शकता. त्याचबरोबर याची ज्यांच्या बागांचे साईजला सुरुवात झालेली आहे, म्हणजे तुम्हाला ऑल स्टेजमध्ये थोडक्यात सांगायचं म्हटलं तर हाय पॉवरची फवारणी अतिशय उत्तम काम करते. आता ज्यांच्याकडे हाय पॉवर मिळत नाही अशांचं म्हणणं असेल की साहेब आमच्याकडे तर तुमचा प्रोडक्ट मिळत नाही, तर मग आपल्याला काय करता येईल? तर हायड्रोजन पेरॉक्साईड बेस जे काही मार्केटमध्ये प्रोडक्ट आहे त्याचा तुम्हाला वापर करता येईल. तेही तुम्हाला जर नाही मिळाल तर ब्लू कॉपरचा वापर करता येईल किंवा ताकद म्हणून मार्केटमध्ये मिळतं किंवा कॅप्टनची फवारणी तुम्ही करू शकता. याच्यापैकी कुठलं तरी एखादा ऑप्शन तुम्हाला वापरता येतो. आता जर आपण वेळेत ही फवारणी केली नाही तर रोगाचं संक्रमण या ठिकाणी बऱ्यापैकी वाढून जातं किंवा तेल्याचं संक्रमण बऱ्यापैकी बऱ्याच फळावर दिसायला लागतं आणि मग आपण उपाययोजना करायला सुरुवात करतो. त्याच्यामुळे मी समग्र शेतकऱ्यांना या ठिकाणी विनंती करेल की हा जो काही आजार आहे, हा रोग आहे, हा पुढे वाढण्याऐवजी त्याचं वेळेत नियोजन आपल्याला करावं लागेल आहे. राहिली गोष्ट परत की अजून याच्यावरती काय करता येईल, तर आपण एक तेल्याची पीडीएफ एक समग्र शेतकऱ्यांसाठी काढलेली आहे की तेल्या कंट्रोलमध्ये राहावा म्हणून आपण काय उपाययोजना करावी. तर पहिलं आपण हाय पॉवरची फवारणी सांगतो. नेक्स्ट फवारणी साधारणतः दोन तीन दिवसांनी आपला ब्रह्मो म्हणून प्रोडक्ट आहे, ब्रह्मो, तर याचा वापर तुम्हाला एक ग्राम प्रति लिटर प्रमाणे घेता येईल. आता ब्रह्मोचे जे काही रिझल्ट आहे ते कॉपर बेस बरोबर म्हणजे ब्लू कॉपर बरोबर किंवा कॉपरयुक्त जे औषध आहे याच्यामध्ये बेस्ट रिझल्ट आहेत, किंवा हा कॅप्टन बरोबर पण चालतो, अँट्राकॉल बरोबर पण चालतो, किंवा कॅप्टन आणि हेक्झाकोनाझोल एकत्र जर कॉम्बिनेशनवाला ताकद म्हणून जो प्रोडक्ट आहे त्याच्याबरोबर चालतो, बेस्ट त्याचे रिझल्ट आहे. नॅटिव्ह बरोबर पण याचं जीवाणूनाशक म्हणून अतिशय उत्तम काम आहे. म्हणजे आपण या दोन फवारण्यामध्ये बऱ्यापैकी कंट्रोल आपण मिळू शकतो. तिसरं आहे की याच्यानंतर आपण कुठली फवारणी घेऊ शकतो, तर आपलं रहाणे ॲग्रोचं तेल्यालॉक नावाचा जो प्रोडक्ट आहे हा उत्तम आहे आणि याची कॉस्ट खूप कमी आहे, म्हणजे साडेसहाशे रुपयामध्ये एक एकराची फवारणी होते. हाय पॉवर म्हटलं तर साडेसातशे रुपयामध्ये तुमचं जवळजवळ दोन एकराची फवारणी होते, म्हणजे अतिशय कॉस्ट याची किम कमी आहे. ब्रह्मोची पण साडेतीनशे रुपयेच प्राइस आहे. म्हणजे आपण जे काही प्रोडक्ट देतो ती शेतकऱ्यांना परवडली पाहिजे आणि ती दर्जेदार आणि चांगली असली पाहिजे. या दोन गोष्टी आपण त्याच्यामध्ये मेंटेन ठेवलेल्या आहेत, तर त्याचा तुम्ही जरूर उपयोग करा. जेव्हा पाऊस पडणार आहे तर त्या काळामध्ये आपण सुडोमोनस आणि बॅसिलसच्या फवारण्या सांगतो की मार्केटमध्ये सुडोमोनस आणि बॅसिलस पण मिळतं, तर त्याचा तुम्हाला उपयोग करता येईल. अशा प्रकारे तीन चार फवारण्या जेव्हा आपण व्यवस्थितरित्या घेतो तर अशा प्रकारे तेल्या आणि येणारे डाग बऱ्यापैकी कंट्रोल राहतात. राहिला विषय की आता तेल्याचं संक्रमण वातावरण आहे आणि मग साईज पण करायची आहे, तर आपल्याला काय करता येईल, तर मी समग्र शेतकऱ्यांना या ठिकाणी सांगतो की रहाणे ॲग्रोबायोटेकचा आपला जो काही पिकअप नाईन्टी हा जो काही प्रोडक्ट आहे हा प्रोडक्ट तुम्ही बिनधास्त वापरा. पंधरा दिवसाच्या अंतराने ॲप्लिकेशन द्या, जेणेकरून तुमची साईज चांगली होईल, झाड स्ट्रॉंग होईल, फळं नरम होतील. म्हणजे बऱ्याचदा काय होतं की एखादा प्रोडक्ट दिल्यानंतर फळ कडक असतं आणि मग ते क्रॅक होत असतं, पण पिकअप नाईन्टी दिल्यामुळं पहिली गोष्ट फळ थोडंसं नरम पण होतं, साईज पण होते, ग्रीनरी पण बदलते. म्हणजे ऑल इन वन हा प्रोडक्ट अतिशय चांगला काम करतो. परत काही प्रश्न असतो शेतकऱ्याचा की साहेब आमच्या बागेत तेले आहे, मग यांना तेल्या तर वाढणार तर नाही ना, तर अजिबात घाबरायचं काम नाही. पूर्णपणे हा सेंद्रिय प्रोडक्ट असल्यामुळं हजारो शेतकऱ्यांना ट्रायल झालेले आहेत. त्याच्यामुळं उलट ज्यांच्या बागा तेल्याग्रस्त आहे त्यांनी केमिकल खतांचा वापर कमी करून पिकअप नाईन्टी सारख्याचा वापर, P S B K M B slurry नियोजन, ट्रायकोडर्मा, सोडोबॅसिलस याच्या स्लरी आणि फवारण्या जर आपण केल्या तर मला वाटतं की आपण चांगल्या बागा आणून आपण चांगलं दोन पैसे अर्थार्जन चांगलं करू शकतो.
अशा प्रकारे तुम्ही जी काही तेल्यासाठी आपलं तीन प्रोडक्ट आहे तर ते प्रोडक्ट तुम्ही हाय पॉवर, ब्रह्मो, तेल्यालॉक या फवारण्या तुम्ही घ्या, जेणेकरून आपल्याला काहीही प्रॉब्लेम येणार नाही. बाकी रेग्युलर फवारण्या तुम्ही चालू ठेवा. म्हणजे साधारणतः उन्हाळ्यामध्ये दहा ते पंधरा दिवसाच्या अंतराने आपण फवारणी सांगतो, त्या चालू ठेवू शकता तुम्ही. बाकी साईजसाठी तुम्हाला थोड्या बहुत प्रमाणामध्ये बावन्न चौतीस सारखा तुम्हाला देता येईल, पण त्याचं प्रमाण हे कमी ठेवायचं आहे. आपल्याला जेवढं जास्त केमिकल खतांचा थोडासा वापर कमी ठेवला आणि सेंद्रिय खतांचा वापर केला तर बऱ्यापैकी रिझल्ट आपल्याला भेटतात. तर हा व्हिडिओ करण्यामागचा उद्देश हाच होता की वादळ वारं आल्यानंतर आपण आपल्या बागेची काळजी कशी घ्यायची. आता राहिला प्रश्न की अशा बागांना थोडंसं पोषण द्यावं लागतं. म्हणजे जसं की झाडा आपल्याला जखम झाली तर आपण आपल्याला डॉक्टर अँटीबायोटिक पण गोळ्या देतो आणि जेवण वगैरे या साऱ्या गोष्टी चांगल्या करायला सांगतो. डॉक्टरांचा हाच उद्देश असतो की ती जखम लवकर भरली पाहिजे. तसं या काळामध्ये झाडांना मायक्रोन्यूट्रनची सुद्धा फवारणी केली पाहिजे. जसं आपलं मायक्रो कमांडो नावानं जे आपलं आहे, फुल चिलेटेड मायक्रोन्यूट्रन आहे, अतिशय प्युअर क्वालिटी आहे, दोन ग्राम प्रति लिटर घेऊन याला जेवढे तुम्ही सिलफास्ट आपलं सिलिकॉन वापरू शकता, त्याचे पण रिझल्ट अतिशय उत्तम आहे. आता मायक्रोन्यूट्रन ड्रिप ऍप्लिकेशनमध्ये आपल्याकडे ड्रिप वॉल नावानं पाच लिटरची कॅन आहे आणि पावडरमध्ये दोन किलोचं आहे. अर्थात हे प्रोडक्ट आपल्या कंपनीचे आहे, ज्यांना हवे असतील ते आपले वापरू शकतात किंवा मार्केटमध्ये मायक्रोटॉनच्या ग्रेड्स पण अवेलेबल आहे, तुम्ही त्याचाही वापर करू शकता. तुम्हाला साईजची समस्या असेल, तेलाची समस्या असेल किंवा नवीन डाळिंब बागेची लागवड करायची असेल, असे विविध प्रश्न तुमच्या मनामध्ये असेल तर स्क्रीनवरती आमचा नंबर तुम्हाला दिसतोय, तुम्ही आम्हाला कॉल करू शकता. विनामूल्य मार्गदर्शन रहाणे ॲग्रोबायोटेक देत असतं. जे काही सल्ला लागला तुम्हाला, तुमचं भाजीपाल्यात काम असेल, भोपळा असेल, दोडका असेल, टोमॅटो असेल, त्याच्यासाठी सुद्धा आपले जे काही प्रोडक्ट आहे याचे अतिशय उत्तम रिझल्ट आहे. तर हा प्रोडक्ट तुम्ही नक्की वापरा आणि आपल्या शेतीमधून भरघोस उत्पादन काढा. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल तुम्हाला धन्यवाद देतो. मी साईनाथ रहाणे रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.